नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही बी घडवलो तुम्ही बिघडाना, आम्ही बी घडलो तुम्ही पण बिघडाना, तुम्ही बी घडाना, असा हा संघाचा एक खूप मस्त पद्य आहे. या पद्याने अशी भूमिका मांडली आणि सामाजिक परिस्थितीत अनेक असे स्वयंसेवक तयार केले की ज्यांना राष्ट्रहित आणि राष्ट्रभूमिका घेऊन सामाजिक कामामध्ये आपली एक वेगळा ठसा उमटवला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये जेव्हा संघाचे कार्यकर्ते काम एखादा दायित्व उचलतात किंवा एखाद्या दायित्वावर जातात तर ते दायित्व शंभर टक्के शंभर नंबरी सोनं असंच म्हण म्हणण्याची वेळ समाजाला येते. कारण की अनेक अनुभव संघाच्या संदर्भातून अनेकांनी घेतले. ते ब्याण्णवचं भूकंप असेल, कच्छ भू भूचं भूकंप असेल, कोरोना कोरोनामध्ये ज्या पद्धतीने संघ स्वयंसेवकांनी ज्या पद्धतीची मोठ बांधली, किंवा चीनमध्ये जेव्हा चीननं जेव्हा आपल्याला एकोणीसशे बासष्ट मध्ये आपल्यावर हल्ला केला होता तर अरुणाचल प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने संघ स्वयंसेवक त्या ठिकाणी त्या लष्कराच्या मदतीला धावले, असे अनेक असे दाखले देता येईल, असे अनेक उदाहरणं देता येईल की जिथं संघ हा एक विषय चांगल्या पद्धतीनं राष्ट्रप्रेमासाठी, राष्ट्र जागरणासाठी, राष्ट्राची हित जोपासण्यासाठी नेहमीच तत्पर राहिलेला आहे. पण आता संघाची भूमिका ज्या पद्धतीने मांडली चाललेली किंवा संघ हा विषय ज्या पद्धतीने सामाजिक भूमि भूमिकेत समोर येतोय, संघ हा विषय पूर्णपणे संघाच्या संदर्भातून नाहीये, पण संघ विचाराने जे काही प्रेरित असणारे जे इतर त्यांचे घटक आहेत, जे इतर त्यांच्या शाखा आहेत की ज्या माध्यमातून संघाने जेव्हा एक भूमिका घेतली, पहिल्यांदा मन परमपूजनीय हेडगेवारांजी हेडगे हेडगेवारांजींनी संघाची स्थापना केली आणि प्रथम संघचालक म्हणून त्यांचे आजही पूजन संघामध्ये केलं जातं किंवा त्यांचा फोटो ठेवला जातो. द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी गोळवलकर गुरुजी यांनी फक्त संघाची भूमिका ठेवली. पण तृतीय संघचालक म्हणून बाळासाहेब देवरस जेव्हा संघ तृतीय संघचालक म्हणून या या संघाच्या भूमिकेत आले, त्यांनी अनेक असे आयाम दिले की त्या आयामाशी प्रत्येक माणूस जोडून जोडला जावा. मग तो विद्यार्थी असेल तर विद्यार्थी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, तो कलाकार असेल संग कलाकार असेल म्हणजे त्याच्यात अष्टकला कोणत्याही, त्याच्यात संगीत आहे, वादन आहे, चित्रकला आहे, इत्यमुत की जितक्या कला आहेत त्या कलेच्या माध्यमातून एखादा असेल तर त्या संस्कार भारतीच्या माध्यमातून जोडला जावा, की शेतकरी असेल तर किसान महासभा, अशा अनेक बहुआयामी संघटन बाळासाहेब देवरसांच्या माध्यमातून घडले, निर्माण झाले. आणि या बहु बहुआयामी संघट संघटनांनी सामाजिक भूमिकेत आपला एक चांगल्या पद्धतीचा कार्याचा ठसा सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी उमटवला. त्या पद्धतीने संघाची जी प्रचिती होती, प्रचारक काम करतात, आपलं घर त्याग करतात, आयुष्य त्याग कर आयुष्याचा त्याग करतात आणि संघ हे राष्ट्रीय एक व्रत आहे, संघ हे राष्ट्रीय भूमिका आहे म्हणून आपलं आयुष्य त्यासाठी वेचतात, असे अनेक स्वयंसेवक, अनेक प्रचारक या संघाने निर्माण केले. मोह कसलाही नाही, सामाजिक परिस्थिती ही जोपासायची, सामाजिक भूमिका जोपासायची आणि भारत हा माझा देश आहे, इथली माणसं माझी भावंड आहे, या या हेतूने कार्य प्रेरित होऊन काम करायचं. या पद्धतीची संघाचे संस्कार सामाजिक भूमिकेत नेहमी वेगळे, तिचं वेगळंपण किंवा वेगळा ठसा उमटायला मदत करतात. पण अशा ज्या पद्धतीनं संघाच्या प्रेरणेने विश्वसंवाद विश्वसंवाद केंद्राकडून, आता हा विषय पुणे प्रांताचा आहे, पुणे विभागाचा आहे, त्यामुळे त्या विश्व संवाद संस्थेकडून ज्या पद्धतीच्या भूमिका या घेतल्या जातात, घेतल्या गेल्यात, त्याच्यावर अनेक जणांनी आक्षेप किंवा आपला एक मत व्यक्त केला आणि ते व्यक्त करणं हे प्रत्येकाचं जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. कारण ज्या लोकांनी जर आयुष्यभर तुम्हाला शिव्या दिल्या असतील, तुमच्या संदर्भात निंदा नालस्ती केली असेल, तुमची विचाराची नेहमी तुमच्यावर टीकास्त्र सोडलेले असतील आणि अशा टीकास्त्र सोडणाऱ्या लोकांना ज्या पद्धतीने तुम्ही जवळ करण्याचा प्रयत्न करतायत आणि असं वारंवार भाजपाकडून होत आहे, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या संघटनेकडून होत आहे. आज तर भाजपात याची सगळ्यात मोठी श्रृंखला निर्माण झालेली, कारण की ज्या सत्ता पिपासू आणि सत्तेसाठी लोभ असणारे लोक ज्या पद्धतीने नेहमी या डगरीवरून त्या डगरीवर, त्या डगरीवरून या डगरीवर जे उड्या मारत राहतात आणि ज्या सत्ता जिथे असेल तिथं आमची आमची भूमिका आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्या लोकांसाठी आता ही भाजपची ही वाट खूप मोठ्या प्रमाणात मोकळी झाली. कारण की मागच्या काळात बघितलं तर ज्या परिस्थित्या भाजप सोबत जोडल्या गेल्या होत्या आणि स्वर्गीय gopinath munde साहेब जेव्हा या सगळ्या चक्र चक्रव्यूहात अडकले होते तर एकटे मुंडे साहेब या सगळ्या गोष्टीचा सामना करत होते. त्यावेळेस अनेक संकट निर्माण झाली, अनेक बालंटा अंगावर आली, परंतु मुंडे साहेब डगमगले नाही, त्यांनी एकट्याने ती खिंड लढवली आणि परत ज्या भूमिकेत भाजप आणीबाणीत अडकला नव्हता त्या पद्धतीनं त्या परिस्थितीत अडकला होता. कारण की ज्या पद्धतीनं कार्य आपले आपणच निर्माण केलेली लोक, आपणच उभी केलेली लोक आपल्याशी आपल्यापासून लांब गेलेली आहेत, आपल्यापासून बाजूला गेलेली आहेत आणि आपल्यापासून बाजूला गेल्यामुळं जी परिस्थिती gopinath munde साहेबांवर निर्माण झाली आणि त्या संघर्षातून सुद्धा परत त्यांनी हिरवळ निर्माण करून चांग अच्छे दिन जी संकल्पना मोदीजींनी मांडली त्याला परत जिल्ह्यात प्रतिफलित करण्याचा प्रयत्न केला.
परंतु ती काही दिवस टिकली, पुन्हा तीच परिस्थिती. कारण की आज ज्या परिस्थितीत भाजप वळत आहे, हा मुद्दा थोडासा भटकलाय पण बोलणं गरजेचं आहे. ज्या परिस्थितीत भाजप वाढला, ज्या परिस्थितीत भाजप निर्माण झाला, ह्याच्यातल्या या सगळ्या गोष्टी जरी एक आत्मविवेचन केलं तर या सगळ्या गोष्टी ह्या स्वयंसेवकांच्या किंवा प्रेरित असलेल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घडलेला होता. पण वास्तविक स्वरूपात आज भाजपमध्ये किंवा ज्या पद्धतीच्या बीड जिल्ह्याची परिस्थिती पाहिली किंवा ही सगळ्या सगळ्या अवस्थेची परिस्थिती पाहिली तर खरे मूळ स्वयंसेवक, मूळ कार्यकर्ते हे कुठं आहे, शोध घेणं गरजेचं आहे. तशीच परिस्थिती आता दुसऱ्याही संस्थेची होऊ लागली. ज्या पद्धतीने विश्वसंवाद संस्थेने पुण्यातल्या ते पुणे विभागाच्या लोकांनी जे पुरस्कार जाहीर केले आणि ते पुरस्कार जाहीर करताना कसलेही मापदंड न वापरण्याचा जो एक चर्चा समाजात होऊ लागलेली आहे. ज्या लोकांनी कधीच तुम्हाला चांगलं म्हणलेलं नाही त्या लोकांना तुम्ही जवळ करण्याचा प्रयत्न करताय. ज्या पद्धतीने त्यांना आपलंसं करण्याच्या नादात तुम्ही स्वतःच जे काही आतापर्यंत झालेले टीकास्त्र जे तुम्हाला तुमच्यावर बालंट आलेली आहेत त्या आलेल्या बालंटांना तुम्ही कसं विसरू शकता? राष्ट्रविचाराच्या संदर्भातून जर संकल्पना बांधली असेल, राष्ट्रभक्तीच्या माध्यमातून जर विचार मांडला असेल तर खऱ्या अर्थानं राष्ट्रविकास हा विषय अभिप्रेत धरून जे कोणी त्या पद्धतीने मांडला जातो. पण त्यांच्याशी चर्चा करत असताना आज मला लक्षात आलं की हा विषय फक्त संघाच्या प्रसिद्धीचा नाही. जे जे राष्ट्रविधाय विधायक काम करतील, ज्या ज्या परिस्थितीत असतील त्यांना आम्ही त्यांच्यासोबत एक चांगल्या पद्धतीनं काम करण्याची आम्हाला आवड आहे. पण जे फेक नेरेटिव्ह निर्माण करतील, फेक पद्धतीनं राष्ट्रावर बालंट आणण्याचा प्रयत्न करतील, त्यांचं खंडनही करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. मग हे खंडन गेलं कुठं? आणि जर या अशा पद्धतीनं जर खंडन करणारे लोक विखंडनीकरण करण्याचे प्रयत्न करू लागले तर सामाजिक धर्तीवर खऱ्या विचाराची कास धरणार कोण? अशाच पद्धतीची विचारसरणी आज समाजात ज्या पद्धतीने फोपावू लागलेली आहे ना, आज समाजात आपली बेगडीपणा, आपल्या संधी साधूपणा, आपल्या पद्धतीनं आपल्या पत्रावळीवर भात वाढण्याचा प्रयत्न चालू आहे ना, खऱ्या अर्थानं तो खूप मिश्किल आणि खूप घातक आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं खऱ्या ज्या स्वयंसेवक, खऱ्या राष्ट्रभक्तांची, खऱ्या देशभक्तांची ओळख करून त्या पद्धतीनं त्यांना ज्या पद्धतीची भूमिका मांडता येईल, ज्या पद्धतीनं त्याला प्रोत्साहन देता येईल. कारण की जेव्हा तुमच्याकडे सत्ता येते सत्ता येते किंवा तुम्हाला अनुकूल बाजू येते तेव्हा अनेक लोंढे त्या दिशेने वाहत येतात. हे सम ते आपल्या न ज्या डोंगरात उगम पावणाऱ्या नद्या आहेत ना, त्या त्यासारखी करत आहे.
ज्यावेळेस एखाद्या वेळेस ती नद्या तरी आपलं पात्र सोडत नाहीत, पण या नद्या अशा आहेत की यांना पात्र बदलायला वेळ लागत नाही, झटकन पात्र बदलतात. मग अशा ज्या दूषित पद्धतीने येणाऱ्या नद्या, पात्र सोडणाऱ्या नद्या जर तुमच्या भूमिकेत येऊन तुमच्या पाण्याला गढूळ करत असतील, तुमच्या पाण्याच्या माध्यमातून जी काही सुजलाम सुफलाम मजई शीतलाम नावाची जी भूमिका तुम्ही या श्याम वसुंधरेला करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यात जर अशा पद्धतीच्या खिळी बसत असतील तर ते सामाजिक स्वास्थ्यासाठी योग्य नव्हे. खऱ्या अर्थानं जे जे आजपर्यंत तुमच्याकडे सतरंजा उचलायचं काम करतायत, जे आजही दिलेला लावलेला वार शेवटी आमच्या रक्तात आहे असं म्हणणारे कार्यकर्ते जर खऱ्या अर्थानं सामाजिक भूमिकेत आले, सामाजिक परिस्थितीमध्ये आले तर वास्तविक स्वरूपात त्या कार्यकर्त्यांचंही योगदान या राष्ट्रसेवेला लागेल. परंतु ज्या पद्धतीने पायाचे दगड, पायाचे गोटे त्या पद्धतीने पायात सामावून फक्त वरच्या भिंती बांधण्याच्या प्रयत्नात, वरचा कळस गाठण्याच्या प्रयत्नात तुम्हाला ज्या काही तुमच्या समीकरण बांधण्याची पद्धत तुम्ही सुरू केली आहे ना, ती समीकरणं सामाजिक स्वास्थ्यासाठी आणि तुमच्यासाठी योग्य नाहीयेत. त्यामुळं कार्यकर्ते घडवणं आणि बिघडवणं हे खऱ्या अर्थानं आपल्याच हातात आहे. ज्या गोष्टीसाठी ज्या अनुकूल अनुकूल प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी अनुकूलता आणून सोडलेली आहे, असे कार्यकर्ते आजही जर विवांचित परिस्थितीमध्ये किंवा त्याच प्रतिकूल परिस्थितीत जर संघर्ष करत असतील तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आलेल्या अनुकूल परिस्थितीचा काय फायदा? मग या सगळ्या गोष्टीचे समीकरण बांधत असताना सगळ्यात महत्वाची भूमिका की तुमच्याकडे जी काही भूमिका आहे, तुमच्याकडे जी ऊर्जा आहे, तुमच्याकडे जी कार्यशैली आहे, त्या कार्यशैलीच्या जीवावर तुम्हाला जे काही मनोरे बांधायचे असतील, तुम्हाला जे काही प्रगती करायची असेल, त्या प्रगतीसाठी तुम्ही तुमच्या पद्धतीनं सक्षम होणं गरजेचं आहे. या बांधावरच्या दोडक्यांना जर तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरून घेण्याचा प्रयत्न करत असाल किंवा ते तुम्हाला वापरून घेण्याचा प्रयत्न करत असतील तर सामाजिक परिस्थितीमध्ये तुमचा विचार त्यांच्या अंग अनुवळणी किती पडतो हाही एक मोठा प्रश्न. त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये तुम्हाला जेव्हा तुमच्या पद्धतीनं तुमची परिस्थिती बदलायची असेल, बाळासाहेबांचं खूप मोठं बाळासाहेब देवरसांचं खूप मोठं स्वप्न होतं की आमचे स्वयं आमचे स्वयंप्रेरित कार्यकर्ते, आमचे स्वयंसेवक हे प्रत्येक ठिकाणी असले पाहिजेत. ते कोणी कोणी हसत किंवा चेष्टेचा भाग म्हणून कधी कधी असंही म्हणलं जायचं की हे स्वयं स्वयंसेवक हे काँग्रेसमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते म्हणून दिसले पाहिजे. म्हणजे त्यांच्यात राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रनिष्ठा एवढी पराकोटीला गेलेली असावी. परंतु आज ज्या परिस्थितीत, ज्या पद्धतीनं, ज्या अवस्थेत आज या सगळ्या गोष्टींचा वापर होतोय, कारण की ज्या पद्धतीने लावलेलं वटवृक्ष, ज्या पद्धतीने वाढलेल्या पारंब्या, ज्या पद्धतीने वाढलेली प्रतिष्ठा आज कोणीतरी स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मलिद्यासाठी जर वापरून घेऊन तुमचे जर जुने कार्यकर्ते, जुने घडलेले समीकरण, जुने जुने घडलेली मूर्त्या जर खऱ्या अर्थानं खंडित होत असतील तर त्याला कोण दोषी हेही तपासणं गरजेचं आहे. आज वास्तविक स्वरूपात कार्यकर्ता घडायला खूप वेळ लागतो, पण कार्यकर्ता तुटायला वेळ लागत नाही, याचंही भान ठेवणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या समीकरणाची मूळ मूळ जी भूमिका आहे ती भूमिका या राष्ट्रसेवेसाठी आहे, राष्ट्र निर्माण करण्यासाठी आहे, पुनर्वैभवासाठी आहे. आणि हे पुनर्वैभव जर मिळवायचं असेल तर आमचं स्वत्व, आमचं अस्तित्व, आमची भूमिका ही सोडून जमणार नाही. येणाऱ्याला त्या परिस्थितीत घडवण्याचा प्रयत्न करण्या करण्यात जो वेळ वाया जातो ना, तो वेळ आहे तो घडलेला त्याला वाढवण्यात जितकी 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 एक प्रतिष्ठा निर्माण होईल, ज्या पद्धतीने त्याला एक नवीन आयाम देता येईल, खऱ्या अर्थानं तीच खरी राष्ट्रसेवा असेल. आणि राष्ट्राच्या विधायक कामामध्ये अशीच जर फुलं सामाजिक परिस्थिती परिवर्तन करण्यासाठी पुढे येत असतील तर शंभर टक्के या फुलांचा खऱ्या अर्थानं सन्मान आणि ज्या पद्धतीचा काम ज्या पद्धतीच्या काम घडवण्याच्या परिस्थितीत तुम्हाला उपयोग करता येत असेल ते करणं गरजेचं आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी फक्त सामाजिक परिस्थिती जपण्यासाठी आहे, देशभक्ती जागवण्यासाठी. पण जर या परिस्थितीचा विपर्यास पर्याय तर निर्माण झाला आणि अशा पद्धतीच्या साधू संधी साधू लोकांना जर या पद्धतीची प्रतिसाद मिळत राहिला तर खऱ्या अर्थानं जे काही आम्ही मूळ विचार घेऊन चालतोय, ज्या पद्धतीचा आम्ही मूळ संकल्प बांधून चालतोय त्याला राष्ट्रायन स्वाहा म्हणण्यापेक्षा राष्ट्रायन सहा होईल. आणि या परिस्थितीत खऱ्या अर्थानं त्याचा पातक कुणाकुणाच्या डोक्यावर फुटेल हे आहे आपल्याला बोलणं गरजेचं आहे. हे ह्या सगळ्या गोष्टीचा प्रपंच मांडण्याच्या मागे एकच उद्दिष्ट आहे की ज्या पद्धतीची हळहळ व्यक्त होत आहे, ज्या पद्धतीची भावना व्यक्त होत आहेत आणि सामाजिक परिस्थिती खऱ्या अर्थानं जर बांधून घ्यायची असेल आणि मूळ विचार जर टिकवायचा असेल तर आम्हाला आमच्यातल्या ज्या ऊर्जा आहेत, आमच्यातल्या ज्या घटका आहेत, आमच्याकडे जी काही साधन सामग्री आहे त्याचा खऱ्या अर्थानं योग्य तो वापर करता यावा. फक्त आलेल्या गोष्टीचा नवीन नवीन्यांना पाहुणचार आणि घरच्यांना शिळ्या भाकरीचा पाहुणचार अशा पद्धतीची परिस्थिती न निर्माण होता राष्ट्रविधायक कामात जे व्रतधारी लोक आहेत, जे व्रताच्या व्रताने स्वतःला प्रेरित म्हणून काम करतायत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं परत एकदा कामाला लागण्याची गरज आहे आणि सामाजिक परिस्थिती बदलण्याची गरज आहे. विषय आवडला असेल, विषयाच्या संदर्भातून तुमच्या मनात काही शंका असतील तर शंभर टक्के कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि विषय आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.